शहादत येथील आयशा नगर 9 मीटर रस्ता झाला 6 मीटर. शहादा येथील दोन विवादित अतिक्रमण धारकांच्या निष्कारणमुळे पूर्ण रहिवासी वसाहतीत घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सर्वे नंबर 3, आयशानगर शब्बो मंडपच्या मागे. गेल्या सन 2020 पासून गेल्या 3 वर्षापासून गटारीचे व रोड रस्त्यांचे कामे अपूर्ण पडलेली आहेत. तरी हया अपूर्ण पडलेल्या कामामुळे सर्वीकडे गटारीचे सांड पाणी व गटारीतील घाण कचरा खोदकाम केलेल्या गटारीच्या खड्ड्यातच मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. सदरचा सर्वे नंबर रहिवासी एरियामध्ये असल्यामुळे सदर परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण झालेला आहे. डास मच्छरांचा उपद्रव वाढलेला आहे. सध्या डेंग्यू मलेरियाची साथ सुरू आहे. त्यामुळे सदर परिसरात लहान मुले मुली यांना अत्यंत भयानक आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लवकरात लवकर अपूर्ण असलेली कामे पूर्ण करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी. यापूर्वी देखील नगरपालिका कार्यालयात तक्रार दाखल केलेला होते, तरी सुद्धा नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. रस्ता नगरपालिकेचा रस्ता आहे. आधी हा रस्ता एल आकाराचा होता. परंतु रस्त्याला लागून आजूबाजूला दोन मालकांनी हया सरकारी रस्ता गिळंकृत करून आपली आपली मालकीची जागा आहे असे दर्शविण्याचा प्रयत्न सुरू आहे. रस्त्याचे जागेला विवादित जागा केलेली आहे. म्हणून गटारीचे व रस्त्यांचे कामे अपूर्णपणे पडलेली आहेत.
शाळा मधचे मुले मुली, लहान मुले मुली येणं जाणं, मॅडमाच्या टीचराचा येणं जाणं सर्व आहे. हे जे विवादित जागा आहे त्याच्यासमोर एक अतिक्रमण जागा आहे, त्याचा पण एक बहुत फार मोठा विवाद आहे. नगरपालिकेचे आरक्षण आहेत. आता ते काय आहे ते आम्हाला काही कळत नाही. तुम्ही या मोजमाप करा आणि जे काही असेल ते तुम्ही करा आणि तोडफोड केला तरी चालेल. मेन दोन मालक आमच्या तुमच्या समोर उभे आहेत, माझ्या आजूबाजूला आहेत. ते मेन ते त्यांच्या आजूबाजूच्या मध्ये सेंटरमध्ये 9 मीटरच्या नंदुरबार शहादा पोलीस स्टेशन आणि नगरपालिका शहादा या 5 ठिकाणी आम्ही नवीन निवेदन तयार केलेले आहेत आणि आजपासून सर्वकडे पाठवण्याची सुरुवात केली. हां, आम्ही सर्व आयशानगर शब्बो मंडपच्या मागे राहणारे रहिवासी आहोत.
विनंतीपूर्वक आम्ही सादर करीतो तुमच्याकडे, सर्व पत्रकांकडे आणि नगरपालिकांकडे, की गेल्या कमीत कमी 4-5 वर्षापासून रोड रस्त्याचे काम बंद पडलेले आहेत. कोरोना काळापासून कोणताही काम झालेलं नाही. त्याचे कारण थोडेफार असे पण होते की जे एल आकाराचा रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला दोन मालक आहेत. हे दोन्ही मालक विवादित तुमच्यासमोर उभेले आहेत. एक जमशेदभाई आहे, एक शब्बीरभाई आहे. याच्यामुळे ते रोड हे दोन विवादित रस्त्यामुळे काम अपूर्ण पडलेली आहेत. तरी महाशयास नम्र पूर्ण विनंती की या कोरोना येतील ते आम्ही सर्व जिम्मेदार म्हणून समोर येऊन त्यांचे आम्ही सहकार करू. आणि त्याच्या कारण असं आहे की हे जमशेदभाई मिस्त्री आणि शब्बीरभाई खाटीक हे दोघे असं सांगतात की आम्हाला 9 मीटरचा रोड पाहिजे मध्ये, आणि तो आता 4 मीटरचा रोड उपलब्ध पडलेला आहे.
अतिक्रमणाचं नेमकं कारण काय?
या उपलब्धमुळे अशी अडचण झालेली आहे की तिथे गटारीचे पाणी, संडास बाथरूमचे पाणी, घाण सर्व काही वस्तू त्या गटारीच्या खड्ड्यामध्ये उपलब्ध आहेत. आता या
विकास कामे झाले का?
विकास कामे ते एल आकाराची कामे काही झालेली नाहीत. 2020 पासून रोड रस्त्याची कामे बिलकुल बंद पडलेली आहेत. आणि याच्या अगोदर 4 वर्षा अगोदर आम्ही अर्ज दिला. 1-1.5 महिन्या अगोदर आम्ही CO साहेबांकडे आलो आम्ही, आणि आता पण आम्ही निवेदन दिलेले आहेत. तुमच्या समोर आता 50-60 लोक आलेले आहेत आयशानगरचे. मेहरबानी करून काही पण करून लवकरात लवकर हे समस्या करा आणि जे बंद पडलेले काम पूर्ण करा आणि जो कोणी अतिक्रमण केलेलं असेल त्यांच्या अतिक्रमण कायदेशीर तोडून घ्या. हे दोघे मालक विवादित लोक जे आहेत ते त्यांच्या तोंडाने सांगत आहे आणि ॲप्लिकेशनवरती या दोघांचे पण सह्या आहेत.